केंद्रीय समाज कल्याण मंत्री रामदासजी आठवले यांचं 5 ऑक्टोबर रोजी बीडमध्ये आगमन होणार आहे. याच अनुषंगाने आज RPIचे प्रदेशाध्यक्ष तथा बीड जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषद घेऊन याबाबत माहिती दिली आहे. तसेच बीड जिल्ह्यातील 6 पैकी 1 जागेवर RPIच्या वतीने दावा करण्यात आला आहे. नेमकं काय म्हणाले आहेत प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, पाहूया.
केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा समावेश झाल्याबद्दल 5 ऑक्टोबर रोजी आम्ही भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा बीड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. आम्ही एक 3:30 ते 4च्या दरम्यान 5 तारखेला राजूर वेस्ट ते शिवाजी पुतळा अशी भव्य मिरवणूक आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर सत्कार सोहळ्याचं जे आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रम होईल आणि बीड जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी हजारो लोक उपस्थित राहतील. एवढंच नाही तर त्या दिवशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं भव्य शक्ती प्रदर्शन होईल. विराट अशी लोक येतील आणि शक्ती प्रदर्शन या निमित्ताने आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही बीड जिल्ह्यामध्ये जे 6 मतदारसंघ आहेत त्यापैकी एक जागा आम्ही रिपाईसाठी मागणी करणार आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की 6 मतदारसंघापैकी एक रिपाईला जागा मिळावी अशी कार्यकर्त्याची मागणी आहे.
आता गेल्या 10 वर्षापासून जर बघितलं तर विधानसभेमध्ये रिपाईची ताकद दिसत नाही. त्यामुळे महायुतीचे अनेक आमदार निवडून आले. यंदा मात्र पहिल्यांदाच रिपाईची मागणी करते. जर मागणी पूर्ण नाही झाली तर काही एल्गार वगैरे आहे?
आणि त्याच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्याशी चर्चा करू. आमची तर मागणी राहील आणि आम्हाला आशा आहे की आम्हाला एक बीड जिल्ह्यामध्ये जागा सुटतील, कारण रिपब्लिकन पक्षाची या बीड जिल्ह्यामध्ये 6 मतदारसंघामध्ये ताकद आहे आणि महायुतीला त्याचा फायदा होईल. आम्हाला जर एक रिपाईला जर जागा सोडली तर 5 जागा आणि रिपाईची एक जागा अशी 6ची 6 जागा त्या महायुतीच्या निवडून येतील आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की आमची ताकद बघता आम्हाला एक जागा सोडतील आणि नाही सोडली तर कार्यकर्त्याशी पुन्हा चर्चा करून पुन्हा बैठक घेऊन आम्ही ठरवू काय करायचं.